ते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी अशा नरवीर वीररत्न जिवाजी महाले यांची नऊ ऑक्टोंबर रोजी जयंती बुलढाण्यामध्ये धामधूम अशी साजरी करण्यात येत आहे. तर ह्या वेळचे स्वागत समितीचे जे अध्यक्ष आहेत सचिन संजय बिडवे यांच्याकडून आव्हान आपण ऐकून घेऊया.
दरवर्षी स्थानाप्रमाणे वीररत्न जिवाजी महाले सार्वजनिक जयंती उत्सव दोन हजार चोवीस शिवाकाशी स्मारक अ, रोड येथून सकाळी बाईक रॅली सकाळी साडेआठ वाजता प्रारंभ होईल आणि तिथं संत सेना महाराज सभामंडप सागवण इथे बाईक रॅलीचा समारोप होईल आणि संध्याकाळी चार वाजता सुवर्ण गणेश मंदिरापासून शोभायात्रा सुरुवात होईल आणि त्यांचा समारोप कारंजा चौकात हे होईल. सर्व नागरिक बांधवांना विनंती आहे की सकाळ संध्याकाळच्या अ, शोभायात्रेसाठी सगळेजण हजर राहावे. शिवाजी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय.